आणि स्वप्नांना कधीच सांगू नका तुम्हाला किती संकटे आहेत. स्वप्नांना कधीच सांगू नका की तुम्हाला किती संकटे आहेत. त्या संकटांना सांगा की बाबा रे तू जरा थांब, कारण माझी स्वप्ने खूप मोठी आहेत, माझी स्वप्ने खूप मोठी आहेत.
झाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून दाटला जरी.
म्हणजे सर्व शिक्षकांचे आणि तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार, कारण रिझल्ट पर्यंत पोहोचवायचं काम यांचं होतं, पण रिझल्ट एन्जॉय केला तो तुमच्यामुळं, त्यामुळे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आजपर्यंत खूप हे ठिकाण माझ्यासाठी नौकं नाहीये, खूपदा या ठिकाणी उभारले, पण आज माझी भूमिका नौकी आहे. खूपदा या ठिकाणी उभारले, पण ती इतरां इतरांच्या बद्दल बोलायसाठी, आज उभी राहिले ती स्वतःसाठी बोलायसाठी. इथं उभी होते तेव्हा वेळेच्या बंधनात अडकलेली असायची, कारण इतरांबद्दल बोलायला लागायचं. माझं काम अँकरिंगचं होतं, एक दोन मिनिटं वेळ असायचा मला, फक्त ओळख करून द्यायची, खाली जाऊन बसायचं. म्हणजे कुठेतरी मी वेळेच्या बंधनात अडकलेली होते. आज मला कसलंच बंधन नाहीये. दोन तास जरी बोलले तरी मला कोण म्हणणार नाही बास आणि खाली बस, <laughs> पण तेवढं बोलायला जमणार नाही. काही गोष्टी सांगायला म्हणजे तुम्हाला असं वाटेल की कुठली अशी एवढी मोठी पोस्ट घेतल्या, एवढं सांगायला लागल्या, पण काही गोष्टी मला खरंच आवर्जून इथं सांगाव्याशा वाटतात की प्रामाणिक करा, जे काय करायचंय ते प्रामाणिक करा, आणि कुठलीच गोष्ट सहज मिळणार नाही. सोपं असं काहीच नाही, प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं कष्ट आहे, प्रामाणिकपणा आहे, जिद्द आहे, आणि पेटून उठा. सोपं काहीच मिळत नसतं, कारण सुखासाठी कधी कधी हसावं लागतं, सुखासाठी कधी कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावंच लागतं, पाण्यालाही उंचावरून पडावंच लागतं. त्या पाण्याला जर धबधबा बनण्यासाठी इतकं कष्ट करावं लागत असेल तर आपल्याला आपलं आयुष्य सार्थकी लावायचंय, त्यासाठी किती कष्ट करावं लागेल हे ज्याचं त्यांना ओळखून स्वतःशी प्रामाणिक राहा. कोण सांगतंय म्हणून हे करतो ते करतो असं अजिबात नको, तुम्हाला आतून वाटायला पाहिजे की मला काय करायचंय. माझी सुरुवात सांगते. संजय घोडावतला मी ऍडमिशन घेतलं, तेवीस जानेवारी दोन हजार एकवीस चा दिवस होता तो. ऍडमिशन झालं, एक महिना पण क्लास झाले नाहीत.
तोवर कोरोना आला, क्लास बंद झाले. त्यानंतर एक दीड वर्ष माझं असंच गेलं. काहीच अंदाज नव्हता, कसलाच गंध नव्हता. ही परीक्षा म्हणजे काय आहे, कशी टॅकल करायला पाहिजे, पोरं अभ्यास कशी करतात, कॉम्पिटिशन काय आहे, काहीच माहित नव्हतं मला. मी ते एक दीड वर्ष खरं सांगते, आज एक साडी नेसायची, व्हिडिओ करायचा, स्टेटस लावायचा, उद्या एक नेसायची, ह्यातच मी ते एक दीड वर्ष घालवलं. काहीच, आणि त्या गोष्टीच काही वाटलं पण नाही तेव्हा मला. पण त्यानंतर जेव्हा खरी सुरुवात केली, कोरोना संपला, क्लास सुरू झाले, क्लास अटेंड केला, थोडे दिवस क्लास केला, परत माझं कॉलेज चालू झालं. माझा विषय स्टॅटिस्टिक होता, त्यामुळे रेग्युलर कॉलेज करायला लागायचं. सकाळी नऊला, सुरुवातीला मी नऊ ते अकरा एक लेक्चर करायचे, दहा मिनिटं लेक्चर मधून उठून जायचे. मोहिते सरांचे मराठीचे लेक्चर चालू होते आणि संध्याकाळी लेक्चर होईल म्हणजे जसं कॉलेजचं आटोपल तसं मी क्लासवर यायचे. टेस्ट असायच्या तेव्हा मी कोमल दिदीला सांगून ठेवायचे, सरांच्याकडनं टेस्ट घेऊन ठेव. मी संध्याकाळी येऊन सगळ्या टेस्ट द्यायचे. थोडे दिवस शक्य झाल्यानंतर मला ते शक्य होईना, कारण नऊला कॉलेजला बोलवायला लागली, सहा पर्यंत प्रोजेक्टचं काम असायचं, त्यामुळे सहा पर्यंत आम्ही कॉलेजमध्ये असायचो. मला काहीच सुचत नव्हतं, असं सगळा अंधारच वाटत होता. कॉलेज चुकवलं की वाटायचं अरे कॉलेजचं पण महत्वाचं आहे, क्लास चुकवला की वाटायचं माझ्या सोबतची कुठंपर्यंत आहेत, मी त्यांच्यापर्यंत कधी पोहोचणार. आणि मला काहीच हे पण करू वाटेना ते पण करू वाटेना, नुसती रडायला लागली मी. खूप रडले. अक्षय सरांना, अमोल सरांना आठवते काय माहित नाही, पण केबिन मध्ये त्यांच्यासमोर मी खूप रडलेले दोघांच्या पण. तेव्हा सरांनी मला म्हणजे सोल्युशन काढत होतो आम्ही, सर इथपर्यंत तरी गेलेले की जर्नल कोणाकडनं तरी लिहून घेताय का बघा, पण आमचं लिहून घेण्यासारखं नव्हतं, गणित होती, स्वतः स्वतः सोडवायला लागायची. मग ठरते म्हंटले की क्लास कॉलेज कर, तुम्हाला माहिती असेल, मला म्हंटले क्लास थांबवा, कॉलेज करा, एक पाच सहा महिने राहिलेले, आणि त्यानंतर पाच सहा महिन्यानंतर तुम्ही या, तर जर काय इन्स्टिट्यूट कडनं प्रॉब्लेम आला तर आम्ही दोघं आहे, या तुम्ही, नंतर तुम्ही परत बॅच करा, तुमचे सगळे जे लेक्चर्स राहिलेत ते राहिलेत म्हणजे बऱ्यापैकी थोडेच केलेत मी. मग कॉलेज ठरवलं मी, क्लासवरनं सगळं साहित्य होतं ते रूमवर घेऊन गेले, कॉलेज केलं. पाच सहा महिने मी क्लासची पायरी सुद्धा चढले नव्हते. आणि कॉलेजमधूनच एकदा लवकर आलेलो आम्ही, चहा घ्यायला आलेलो इथं काकांच्या इथं, दोघी तिघी आम्ही मैत्रिणी होतो, आणि अमोल सर खाली चहा घेत होते काकांच्या तिथं. मी वरनं आले, अमोल सर दिसल्यानंतर मी तिथनं परत पाठीमागे जाऊन मुनवरला चहा घेतला. अमोल सर म्हणते कॉलेजच्या कारणासाठी क्लासला येत नाहीत आणि फिरायला लागलात. म्हणजे इतकी आदरयुक्त भीती आमच्या मनात शिक्षकांच्या बद्दल होती, आहे आणि भविष्यातही राहणार. कॉलेज केलं, त्यानंतर मी हा कॉलेजला जायच्या आधी पॉलिटीची सेक्शनल टेस्ट झालेली, त्याचा माझा मार्क पडलेली मला पाच पॉईंट पंचवीस शंभर पैकी. तेव्हा तर काय म्हणजे असं वाटलं की मला हे कधी होणारच नाही. त्यात गॅप पडला, कॉलेज केलं, नंतर वाटायला लागलं की बास आता ही प्रिलिम्स ती झाली तर मेन्स, मेन्स झाल्यानंतर आणि ते कुठल्या पोस्टला इंटरव्ह्यू, कुठल्या पोस्टला स्किल टेस्ट, हे काय माझ्याच्यानं जमण्यासारखं नाही आणि राहू दे. म्हणून मी बीएड करायचं ठरवलं. मी सीईटीची एंट्रन्स दिली, बीएडची एंट्रन्स झाली तेव्हा पण कॉलेजला प्रेफरन्स देताना अमोल सरांनाच विचारून दिलेले.
खराडे कॉलेज मिळालं मला फर्स्ट राऊंडला. सीईटीला मला स्कोर चांगला होता, पण तेव्हा ती वाटलं एक्सटर्नल होईल, पण ती म्हटली की आठवड्यातनं दोन दिवस यायलाच पाहिजे. रेग्युलर म्हणजे रेग्युलर जरी नसलं तरी दोन दिवस तुम्हाला यायला पाहिजे. काय समजत नव्हतं. अमोल सरांना भेटले, नऊ वाजता सरांना मी बोलवून क्लासवर घेतलेलं. सरांना म्हटलं असं असं आहे, काय करूया? सर म्हटले लास्ट इयरलाच तुम्ही रडत होता, हे ते जमत नव्हतं आणि आपल्या पोस्टला कुठं पोस्ट ग्रॅज्युएशनची अट आहे, आहे ग्रॅज्युएशन, अभ्यास करा, फोकस करा आणि हेच करा. मग ठीक आहे म्हटलं. त्या दिवशी ठरवलं. ऑगस्ट दोन हजार बावीस ला माझं कॉलेज संपलं. त्यानंतर मी क्लासवर आले. सरांना विचारलं लेक्चरचं कसं करू, करू का? सर म्हटलं आता लेक्चर करण्यात वेळ घालवू नका, अभ्यास करा, जिथं काय अडतंय तिथं विचारा, भले आम्ही इथं नसलो तर कॉल करा, खरं अभ्यास करा, तुम्ही एक बेंच पकडा, अभ्यास करा. अभ्यास केला, आयुष्यात अभ्यास केला नसेल एवढा अभ्यास सप्टेंबर ते एप्रिल या फेज मध्ये केलेला मी. तीस एप्रिलला प्रिलिम्स झाली. शंभर टक्के फोकस देऊन अभ्यास केलेला आणि पेपर दिवशी मी रडत आले. पेपर मला खूप अवघड गेलेला, म्हणजे काय गोंधळ झाला मला नाही समजलं, पण स्कोर कमी झाला. पेपर झाला त्याच दिवशी मी घरी गेले. अँसर की आली दोन दिवसात, तेव्हाच एक तिसऱ्या दिवशी काहीतरी अँसर की आलेली. स्कोर चेक केला, कुणाला स्कोर पटत नव्हता, मोबाईल बंद होता दोन तीन दिवस. परत सरांनी मेसेज केलेला, मला फोन केलेला, पण उचलून बोलायला माझ्या तेवढं धाडस नव्हतं. मेसेज केला टेलिग्रामला, मी त्यांना फक्त एवढाच रिप्लाय दिला की उद्या सकाळी येऊन भेटते, मला बोलायला धाडस होत नाही, माझ्याकडे अजून मेसेज आहेत. तिथनं पुढं खरा रोल चालू झाला तो अमोल पाटील सरांचा. आज मी इथं उभी आहे, तुमच्याशी बोलते, ती फक्त आणि फक्त त्या त्या सरांच्यामुळे, अमोल पाटील सरांच्यामुळे. त्यांनी मला एक मेसेज केला, हिम्मत ना कभी हरेंगे हम लढ लेंगे, one bad chapter doesn't mean your story is over, नाराज होऊ नका, प्रयत्न सुधारणा करून पुढे जाऊ, I am with you. ह्या एका मेसेजवर मला इतकं बळ आलं, इतकं धाडस मिळालं, त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे आणि उभी आहे. नाही मानू शकत नाही की इतके आभार मी त्यांचे मानते, कायम मी त्यांची ऋणी असन. कारण प्रत्येक वेळी तुम्ही करू शकताय, करू शकताय, करा करा करा, हे सारखं सारखं माझ्या मनावर बिंबवत होते ते अमोल पाटील सर. खूप मदत केली. क्लासवर वेळेपर्यंत थांबायला पहिल्यांदा मुलींना परमिशन नव्हती, पण नंतर मेन्सच्या कालावधीत बारापर्यंत आम्ही थांबत होतो, काहीच बोलले नाही सर, दिली होती सरांनी परमिशन. खूप सपोर्ट केला.
आणि खूप मदत पण झाली सगळ्यांची. आणि करा, प्रामाणिक करा. वेळ यश माहित नाही मला, हे माहित नाही की मी आता प्रामाणिक केल्यावर मी उद्या यशस्वी असेल का नसेल, पण मला हे नक्की माहिती आहे की मला आयुष्यात गिल्ट होणार नाही की मी हे केलं असतं तर बरं झालं असतं. मी माझे शंभर टक्के देऊन केले, त्यामुळे भविष्यात मला कधीच वाटणार नाही की तेव्हा टाइमपास केला नसता, जर मनापासून केलं असतं तर बरं झालं असतं. यश अपयश ते मला नाही माहित भविष्य काय असेल ते, पण प्रामाणिक करा, स्वतःशी प्रामाणिक राहा. आपल्याच वागण्याचा आपल्याला भविष्यात पश्चाताप व्हायला नको, असं काय वागू नका. आणि स्वप्नांना कधीच सांगू नका तुम्हाला किती संकटे आहेत. स्वप्नांना कधीच सांगू नका की तुम्हाला किती संकटे आहेत. त्या संकटांना सांगा की बाबा रे तू जरा थांब, कारण माझी स्वप्ने खूप मोठी आहेत, माझी स्वप्ने खूप मोठी आहेत. अशी स्वप्न उराशी बाळगून प्रामाणिक प्रयत्न करा. अशी स्वप्न उराशी बाळगून प्रामाणिक प्रयत्न करा. यश तुमचंच आहे. इथून ही द्यायला काहीही कधीच कमी पडत नाहीत, आपण घ्यायला कमी पडतो. हे वाक्य खरंच खरं आहे. खूप देतात की जे पाहिजे टेस्ट सिरीज लावा, टेस्ट सिरीज लावतात, हा न्यूजपेपर पाहिजे, तो न्यूजपेपर पाहिजे, सगळं जे आपण मागण्या करतोय ते सगळं ती पुरवतात. आपली झोळी कमी आहे घ्यायला, त्यामुळं त्यांच्यावर विश्वास. हा, आणि ज्या व्यक्तीचा तुम्ही गायडन्स घेताय त्यांच्यावर पहिल्यांदा विश्वास ठेवा. अगदी फॉर्म भरण्यापासून, तलाठीचा फॉर्म भरायचा असू दे, प्रेफरन्स द्यायचे असू दे, काही असू दे, कुठलीच गोष्ट मी अमोल सरांना न विचारता केलेली नाहीये. सगळ्या गोष्टी विचारून केल्यात. आपण ज्यांचा गायडन्स घेतो ना त्यांच्यावरती विश्वास ठेवा. ते परिपूर्ण आहेत म्हणून आपल्यापेक्षा समोर, आपल्या समोर उभा राहतात. त्यामुळे करा प्रामाणिक, होते सगळ्यांचंच होते. आयुष्य खूप सुंदर आहे, अनुभव तुम्हाला सांगत जातील. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जातील. धन्यवाद.